नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपणाला माहीत आहे का की आज जरी माणसाचं आयुष्य वाढलेलं असलं तरीसुद्धा खूप कमी वृद्ध लोक पंच्याऐंशी वर्षापर्यंतच जगतात आणि हे फक्त नशीब किंवा मग अनुवंशावरती अवलंबून नसतं. दररोज आपण नकळतपणे काही चुका करत असतो ज्या हळूहळू आपल्या आरोग्याचं नुकसान करत असतात आणि आपल्याला याची जाणीवच होत नाही जोपर्यंत फार उशीर झालेला नसतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच काही चुका सांगणार आहे ज्या बहुतेक लोकांना पंच्याऐंशी वर्षापर्यंत पोहोचूच देत नाही आणि त्याचबरोबर त्या चुका टाळायच्या कशा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमचंसुद्धा आयुष्य काही वर्षांनी नाही तर दशकांनीसुद्धा वाढू शकतं. ही गोष्ट आहे विजू काकांची. अठ्याहत्तर वर्षांचे विजू काका कराडचे राहणारे आणि निवृत्त अकाउंटंट. त्यांना वाटायचं की ते सगळं व्यवस्थित करतायत, नियमित तपासण्या, तब्येतीची काळजी आणि दररोज थोडंफार चालणंसुद्धा. पण मग मागच्याच महिन्यामध्ये डॉक्टरांनी एक जोराचा धक्का दिला. त्यांच्या शरीरातील काही अवयव झपाट्याने निकामी होत होते आणि आता काहीही करता येणार नव्हतं. कारण काय की विजू काका गेली अनेक वर्ष काही अशा गुप्त चुका करत होते ज्या त्यांचं आरोग्य बिघडवत चालल्या होत्या. त्यांना याची कल्पनाच नव्हती. कोणी हे सगळं मला वेळेत सांगितलं तर असतं तर असं त्यांना वाटत होतं. असं म्हणताना त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. माझं मला वाटायचं की मी स्वतःची खूप काळजी घेतोय, पण प्रत्यक्षात मी रोज स्वतःचंच नुकसान करत होतो. आज मी तुम्हाला त्याच चुका सांगणार आहे ज्या विजू काकांना फार उशिराने समजल्या होत्या, जेणेकरून तुम्ही त्या चुका टाळू शकता. पहिली चूक आहे दररोज होत असलेलं शरीराचं निर्जलीकरण. आपण दररोज पुरेसं पाणी पितो का? पासष्ट वर्षानंतर सौम्य पाण्याची कमतरतासुद्धा शरीरासाठी धोकादायक ठरत असते. अनेकांना हे माहीत असेल. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही पुरेसं पाणी पित आहात, पण प्रत्यक्षात शरीर पुरेसं हायड्रेट नसतं. जॉन्स हॉपकिन्समधील तज्ज्ञ सांगतात की सौम्य निर्जलीकरणसुद्धा शरीराच्या झपाट्याने वृद्ध होण्याच्या प्रक्रियेला तीस टक्केने गती देतं. मूत्रपिंड, हृदय आणि मेंदूवर याचा वाईट परिणाम होतो. जेव्हा शरीरामध्ये पाणी कमी असतं तेव्हा रक्त दाट होतं, रक्ताभिसरण कमी होतं आणि त्यामुळे अवयव वेगाने कमजोर होत चालतात. सगळ्यात भीतीदायक गोष्ट तर ही आहे, तुम्हाला तहान लागतं लागतच नाही जोपर्यंत शरीर आधीच खूप डिहायड्रेटेड झालेलं नसतं. कुसुमताईंचं उदाहरण घ्या. यवतमाळमधील सत्तर वर्षीय त्या निवृत्त शिक्षिका आहे आणि त्यांना कधीच पाणी कमी प्यायल्याचं भान नसतं. रक्तदाबही कायम ठीक वाटतो आणि त्रास नाहीच वाटत. पण अचानक एक दिवस त्यांना स्ट्रोक आला आणि त्यांचं अर्ध अंग अधू झालं. त्यांच्या न्यूरोलॉजिस्ट डॉक्टरांनी सांगितलं की त्यांच्या पेशी वर्षानुवर्ष आतून कोरड्या पडत होत्या, रक्त जास्त दाट झालं होतं आणि त्यामुळे स्ट्रोकसाठी अचूक परिस्थिती निर्माण झाली होती. त्यांना काही त्रास जाणवला नव्हता, पण जेव्हा कळलं तेव्हा ते खूप उशीर होऊन गे गेलेला होता. मग तुम्ही काय कराल? आजपासूनच एक सवय लावून घ्या, सिप सिस्टम.
सतत जवळ पाण्याची बाटली ठेवायची, झोपायच्या जागी, आवडत्या खुर्ची शेजारी, स्वयंपाकघरामध्ये. तहान लागेपर्यंत थांबायचं नाही, कारण वय वाढल्यावर तहान लागायची भावनाच कमी व्हायला लागते. दिवसभर थोडं थोडं पाणी आपल्याच मनाने पीत जायचं. दिवसामध्ये सहा ते आठ ग्लास तरी हवेतच. लघवीला रंग नेहमी तपासायचा, तो फिकट पिवळसर असावा. जर गडद असेल तर तुम्ही आधीच धोक्याच्या झोनमध्ये आहात. हा सिप सिस्टम लगेच सुरू करा, कारण तुमचं शरीर आतून पाण्यासाठी तडफडत असतं आणि फक्त ही एक सवयसुद्धा तुमचं आयुष्य काही वर्षांनी वाढवू शकते. दुसरी चूक कोणती आहे तर आपल्या नेहमीच्या आहारातून होणारी आतून जळजळ. आपल्या स्वयंपाकघरामध्ये असलेले काही अन्नपदार्थ असतात जे आपल्याला आरोग्यदायी वाटतात, ते शरीराच्या आत जळजळ निर्माण करत असतात. ही जळजळ कुठेच दिसत नाही, कुठे टोचत नाही, पण रक्तवाहिन्या आणि अवयव हळूहळू बिघडवत राहते. मे एका मेडिकल स्कूलच्या संशोधनामध्ये असं आढळून आलं की पासष्ट वर्षानंतर काही विशिष्ट प्रकारचं खाणं शरीरामध्ये अशी सूज निर्माण करतं जी पेशींना वेगाने कमजोर करत जाते आणि अंगातील ऊर्जा कमी करत राहते. सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे ही अन्नपदार्थ असे असतात की आपल्याला वाटतं ती आरोग्यासाठी चांगले आहेत. डॉक्टर एलिझाबेथ कार्सन या वृद्धत्व आणि पोषण विषयातल्या तज्ज्ञ सांगतात, वय वाढतं तसं शरीराचं अन्नावरचं उत्तर बदलतं. जे अन्न तुम्ही चाळीसाव्या वर्षी आरामात खाल्लं असेल तेच अन्न सत्तराव्या वर्षी तुमचं नुकसानसुद्धा करू शकतं. बघा, गोपाळरावांचं उदाहरण देते मी तुम्हाला. बीडचे आहेत ते आणि सत्तर वर्षांचे माजी बांधकाम कामगार आहेत. ते दररोज थोडा व्यायाम करायचे आणि त्यांना वाटायचं की त्यांचा आहार अगदी योग्य आहे. त्यांच्या जेवणामध्ये ब्रेडचा वापर, तेलात केलेलं जेवण आणि कृत्रिम गोडी असलेला डाएट पदार्थ होते, कारण ते वजन सांभाळत होते. पण एक दिवस काय झालं, त्यांना अचानक तीव्र हृदय विकाराचा झटका आला. डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की त्यांच्या शरीरामध्ये बऱ्याच वर्षापासून आतून सूज निर्माण होत होती. त्यामागचं कारण होतं त्यांचा रोजचा आहार. जे अन्न त्यांना आरोग्यदायी वाटत होतं तेच त्यांच्या रक्तवाहिन्यांमध्ये जळजळ करत होतं आणि शेवटी त्यांचं हृदय कमजोर करून टाकलं. मग आता काय करायचं? तुमच्या आहारातून ताबडतोब तीन गोष्टी कमी करा. एक म्हणजे पांढऱ्या पिठाचे पदार्थ, जसं की ब्रेड, बिस्किट, पास्ता. दुसरं म्हणजे प्रक्रिया केलेली भाजीपाला, तेल आणि तिसरं म्हणजे कृत्रिम साखर किंवा स्वीटनर्स. याऐवजी निवडा आरोग्याला पोषक पर्याय. संपूर्ण धान्याचा वापर करा, ऑलिव्ह ऑइल वापरा आणि गोड लावा लागावं वाटलं तर थोडासा मध वापरा, पण तो सुद्धा नैसर्गिक आणि कमी प्रमाणामध्ये. या साध्या बदलामुळे काही आठवड्यांमध्ये शरीरातील सूज साठ टक्केपर्यंत कमी होऊ शकते आणि तुमचं आरोग्य या बदलासाठी महत्त्वाचं नाही आहे का? तिसरी चूक म्हणजे चुकीचा व्यायाम. हे ऐकून तुम्हाला थोडंसं आश्चर्य वाटलंच असेल, पण जे व्यायाम बहुतांश वृद्ध लोक करतात ते वृद्धत्व थांबण्याऐवजी उलट ते वाढवतात. आपल्याला अनेकदा सांगितलं जातं की वय वाढल्यावर चालणं हे उत्तम व्यायाम आहे, पण नव्या संशोधनामध्ये असं सापडलंय की सतत चालण्यासारखा सौम्य व्यायाम शरीरावर फारसा परिणाम करत नाही, उलट सांध्यांवर ताण निर्माण करत असतो. डॉक्टर जोनाथन हेस, जे वृद्धांच्या आरोग्यावर लक्ष देणारे व्यायाम तज्ज्ञ आहेत, ते म्हणतात की पासष्ट नंतर शरीराला खास प्रकारचं व्यायामाचं उत्तेजन लागतं जे पेशी टिकवून ठेवतं. फक्त चालणं किंवा पारंपरिक कार्डिओ व्यायाम हे परिणाम देत नाहीत, उलट स्नायूंचा नाश, शरीरातील घसरण आणि वृद्धत्व वाढवतं.
माधवीताईंचं उदाहरण बघा. ठाण्याच्या पंच्याहत्तर वर्षांच्या निवृत्त परिचारिका आहेत. त्या दररोज दोन मैल चालायच्या. त्यांना वाटायचं की आपण अगदी बरोबर करतोय, पण डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की त्यांच्या शरीरातले स्नायू पंच्याऐंशी वर्षाच्या व्यक्तीसारखे झालेले आहेत. त्या म्हणाल्या, मी रोज चालायची तरीही माझं शरीर दिवसेंदिवस कमजोर होत गेलं. पण जेव्हा त्यांनी व्यायामाचा प्रकार बदलला तेव्हा प्रत्यक्ष फरक जाणवला. फक्त तीन महिन्यांमध्येच त्यांचं शरीर बळकट झालं, ऊर्जा वाढली आणि संतुलनही सुधारलं. म्हणूनच यापुढे काय करायचं? दररोज फक्त दहा मिनिटांचा असा व्यायाम करायचा जो ताकद वाढवतो, म्हणजे स्नायूंवरती लक्ष केंद्रित करतो. म्हणजेच फार मोठं वजन उचलायचं नाही, फक्त स्वतःच्या शरीराचं वजन वापरून किंवा मग सौम्य रेझिस्टन्स बँड वापरून छोटे छोटे व्यायाम, ज्यामुळे शरीराला सिग्नल मिळतो की स्नायू आणि हाडं टिकवून ठेवावीत. सुरुवात करा अगदी साध्या व्यायामांपासून. भिंतीवर हात ठेवून हलकं पुशअप्स करायचं, खुर्चीवरून सावकाश उठायचं बसायचं, पायाखाली आधार ठेवून वर उठायचं आणि हातांसाठी सौम्य रबर बँडचा वापर करून खेचण्याचा व्यायाम करायचा. प्रत्येक हालचाल दहा ते बारा वेळा करा आणि नीट पोझिशनमध्ये करा. अशा प्रकारच्या व्यायामामुळे शरीरात अशा संप्रेरकांचं स्रवण होतं जे पेशींचं झपाट्यानं वृद्ध होणं थांबवतात. ही क्रिया केवळ चालण्यानं शक्य होत नाही. हा छोटासा दहा मिनिटांचा व्यायाम आठवड्यातून फक्त तीन वेळा करायचा आहे आणि काही आठवड्यांमध्येच फरक जाणवेल. फक्त दहा मिनिटं रोज स्वतःसाठी दिली तर आयुष्य वाढवता येऊ शकतं. चौथी चूक आहे उपचारांमुळे कमी होणारी पोषणमूल्य. तुम्हाला माहीत आहे का, ज्या औषधांवर तुम्ही अवलंबून आहात तीच औषधं तुमच्या शरीरातल्या महत्त्वाच्या जीवनसत्वांची कमतरता करत राहतात. ही एक शांतपणे सुरू असलेली जोखीम आहे जी डॉक्टरही अनेकदा उघड सांगत नाही. अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनच्या संशोधनामध्ये असं स्पष्ट झालं की वृद्धांना दिली जाणारी काही नियमित औषधं शरीरातल्या काही महत्त्वाच्या व्हिटॅमिन्स आणि मिनरल्सची पातळी कमी करत असतात, ज्यामुळे मेंदूचं कार्य कमी होतं आणि हळूहळू अवयवसुद्धा कमजोर होऊ लागतात. शास्त्रामध्ये स्पष्ट असं सांगितलं जातं की काही औषधं काही विशिष्ट पोषक तत्व संपवतात आणि त्यामुळे शरीराची एकामागोमाग एक प्रणाली कोसळू लागते. म्हणजे यकृत, मेंदू, हृदय, पचन अशा सगळ्याच गोष्टींवरती त्याचा परिणाम होतो. शंकरराव यांचं उदाहरण बघा. हिंगोलीचे चौऱ्याहत्तर वर्षांचे निवृत्त पोस्ट ऑफिस कर्मचारी आहेत ते. त्यांनी आपल्या डॉक्टर त्यांना आपल्या डॉक्टरांनी सांगितलेल्या सगळ्या औषधांचं नियमानं वापर केलेला आहे. पण त्यांना कल्पना नव्हती की हीच औषधं त्यांच्या हृदयासाठी आवश्यक असलेली पोषणद्रव्य हळूहळू संपवत होती. काही वर्षांतच त्यांची ऊर्जा कमी झाली, लक्ष लागत नव्हतं आणि शेवटी हृदयही खूप कमजोर झालं. माझं आयुष्य सुधारावं म्हणून मी औषधं घेत होतो, पण त्याच गोष्टी माझं नुकसान करत होत्या हे कोणीच मला वेळेत सांगितलं नाही, शंकरराव असं म्हणतात. मग यावर उपाय काय? सगळ्यात आधी म्हणजे कोणतीही औषधं थांबवायची नाही तोपर्यंत डॉक्टरांशी सल्ला घ्या.
पण पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही डॉक्टरांकडे जाल तेव्हा त्यांना स्पष्ट विचारणं गरजेचं आहे, या उपचारांमुळे माझ्या शरीरामध्ये कोणती पोषणतत्व कमी होतात का? जर होय असं उत्तर असेल तर त्या पूर्ततेसाठी योग्य सप्लिमेंट घ्यायचे का हे सुद्धा विचारा. तोपर्यंत तुमच्या आहारामध्ये भरपूर रंगीत भाज्या, चांगली प्रथिनं आणि दर्जेदार फॅट जसं बदाम, घरचं तूप यांचा समावेश नक्की करावा. तसंच डॉक्टरांचा सल्ला घेऊन वयोमानानुसार मल्टीव्हिटॅमिन्स घेण्याचाही विचार केला केला पाहिजे. ही छोटी पावलं मोठ्या अडचणी टाळू शकतात. या आठवड्यात डॉक्टरांशी ही चर्चा नक्की करा, कारण वेळेत बदल केल्यास नुकसान होण्याआधीच उपाय करता येतो. पाचवी चूक आहे झोपेच्या दर्जाकडे दुर्लक्ष करणं. तुम्ही म्हणाल, मी रोज आठ तास झोप घेतो, पण जर ही झोप गाढ नसेल तर ती झोप शरीरासाठी काही उपयोगाची नसते, हे बऱ्याच लोकांना माहीतच नसतं. स्टॅनफोर्ड विद्यापीठातील झोप तज्ज्ञ असं सांगतात, पासष्ट वयानंतर शरीराला जास्त खोल झोपेची गरज असते, पण ती झोप जसजसं वय वाढतं तशी कमी होत जाते. झोपेच्या तासांवर लक्ष केंद्रित करताना आपण त्या झोपेची गुणवत्ता विसरतो आणि याचाच मोठा तोटा होत असतो. डॉक्टर विल्यम बेनेट जे झोपेवर संशोधन करतात ते सांगतात की वृद्ध वयात झोपेचे फेरे कमी होत असतात, पण लोक फक्त किती तास झोपलो यावर लक्ष देतात, त्यातली झोप उपयोगाची होती हे तपासतच नाही. यामुळे शरीर आणि मेंदू पेशींची दुरुस्ती नीट करू शकत नाही आणि वृद्धत्वाचा वेगसुद्धा खूप जास्त वाढत जातो. शीतलताई आहेत अंबरनाथमधील सत्तर वर्षांची निवृत्त ग्रंथपाल. रोज आठ तास झोपायच्या, तरीही त्यांना सकाळी उठल्यावर थकल्यासारखं वाटायचं, मन गुंतल्यासारखं व्हायचं. हळूहळू त्यांना विसरभोळेपणा जाणवायला लागला, म्हणून डॉक्टरांनी त्यांना झोपेच्या तज्ज्ञांकडे पाठवलं आणि तिथे एक धक्कादायक सत्य समोर आलं. शीतलताई झोपत होत्या आठ तास, पण त्या झोपेत गाढ झोप नव्हतीच. त्यांचा मेंदू नीटपणे आराम करत नव्हता आणि त्यामुळे वयाच्या तुलनेत तो खूपच झपाट्याने वृद्ध होतोय हे कळेपर्यंत उशीर झालेला होता. शीतलताई म्हणाल्या, मला वाटायचं की आठ तास झोप म्हणजे मी व्यवस्थित झोपले, पण मी चुकीच्या भ्रमात होते. हे टाळायचंय मग आज रात्रीपासून हे प्री स्लीप रिच्युअल सुरू करा. झोपायच्या तीस मिनिटं आधी फोन, टी व्ही, टॅब यांचा वापर करणं थांबवा, म्हणजे निळ्या प्रकाशाचा परिणाम होत नाही. झोपेच्या खोलीचं तापमान चोवीस ते पंचवीस अंश सेल्सिअस ठेवा, जे खोल झोपेसाठी उत्तम मानलं जातं. झोपण्याच्या नव्वद मिनिट आधी पाणी प्या किंवा कोणताही द्रव पिऊ नका, म्हणजे रात्री उठून बाथरूमला जावं लागणार नाही. आणि शेवटी झोपताना डाव्या किंवा उजव्या बाजूला झोपा. गुडघ्यांमध्ये एक उशी ठेवा, यामुळे मणक्याला योग्य आधार मिळतो आणि श्वासोपचार सुधारतो. या छोट्या सवयी गाढ झोप चाळीस टक्केपर्यंत वाढवू शकतात. मेंदू आणि शरीर रात्रीच्या झोपेतच दुरुस्ती करतात, त्यासाठी ही झोप गरजेची आहे. फक्त तीस मिनिटांचा हा बदल तुमचा मेंदू झपाट्यानं वयस्क होण्यापासून थांबवू शकतो. हे सुरू करणं गरजेचं नाही का? सहावी चूक आहे सामाजिक एकटेपण.
कधी वाटतं का की अधूनमधून फोनवर बोलणं किंवा आठवड्यातून एकदा कुठेतरी भेटणं पुरेसं आहे? पण ते खरं नाही. संशोधन असं सांगतं, सामाजिक एकटेपणा धूम्रपान किंवा लठ्ठपणापेक्षाही जास्त धोकादायक आहे. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑन एजिंग अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की जेव्हा माणसाचं अर्थपूर्ण दररोज सामाजिक संपर्क कमी होतात, तेव्हा शरीरामध्ये ताणाची संप्रेरकं वाढतात, ज्यामुळे अवयव बिघडतात आणि शरीरामध्ये झपाट्याने वृद्धत्व सुरू होतं. डॉक्टर मिचेल वृद्धत्वावर सामाजिक परिणामांवर संशोधन करणाऱ्या तज्ज्ञ आहेत. त्या असं सांगतात, खूप वृद्ध लोकांना वाटतं ते एकटे नाहीत, कारण अधूनमधून संवाद होतो. पण मनापासून होणारे नियमित सामाजिक संवाद नसतील तर शरीरामध्ये कॉर्टिसॉलसारखी तणाव वाढवणारी रसायनं वाढतात आणि त्यामुळे आयुष्य कमी होतं. अजयचंच उदाहरण घ्या. रत्नागिरीचा त्र्याहत्तर वर्षांचा निवृत्त इंजिनियर. तो उत्तम आहार घ्यायचा, रोज चालायचा, आरोग्यसुद्धा चांगलं होतं. मुलांशी आठवड्यातून एकदा फोनवर बोलायचा, कधी कधी मित्रांना भेटायचा. त्याला वाटायचं की एवढं पुरेसं आहे. पण अचानक त्यांचं लक्ष कमकुवत होऊ लागलं आणि मेंदूची कार्यक्षमता कमी झाली. डॉक्टरांना कारणच कळेना. पण एका जेरियाट्रिक तज्ज्ञांनी लक्षात आणलं, निवृत्तीनंतर अजय हळूहळू सामाजिकदृष्ट्या एकटा पडत गेला होता आणि त्यामुळे त्याच्या शरीरामध्ये तणाव निर्माण झाला होता, ज्याचा थेट परिणाम मेंदूवर झाला. मला वाटायचं की मी एकटा नाही, पण माझं आरोग्य गुपचूप बिघडत होतं, अजय म्हणाला. मग हे थांबवायचं कसं? थ्री कनेक्शन सिस्टम वापरा. संशोधन सांगतं की या तीन प्रकारच्या सामाजिक जोडण्या शरीराचं वृद्धत्व थांबवू शकतात. एक, आठवड्यातून एकदा एक एखाद्याशी मनमोकळा संवाद करा, वरवरचा नाही, खराखुरा संवाद. गटांमध्ये सहभागी व्हायला शिका, जसं की भजन मंडळ, क्लब, समाजकार्य किंवा कधी एकत्र जेवणं. तिसरी गोष्ट आहे स्वयंसेवा किंवा मार्गदर्शन. कोणाला तरी मदत करा. हा प्रकार मानसिक आरोग्य आणि आत्मविश्वास दोन्हीसुद्धा वाढवतो. या तीन गोष्टींपैकी फक्त एक तरी गोष्ट याच आठवड्यामध्ये सुरू करा आणि हळूहळू इतर जोडत जा, कारण तुमचं शरीर आणि मन दोघांनाही या जोडण्याची गरज असते. आता तुम्हाला माहिती आहे त्या सहा मोठ्या चुका ज्या वृद्धांना पंच्याऐंशी वर्षापर्यंत जगू देत नाही. दररोजचं निर्जलीकरण, दुसरं आहे चुकीचा आहार, चुकीचा व्यायाम, औषधांमुळे होणारी पोषणतत्वांची कमतरता, निकृष्ट झोप आणि सामाजिक एकटेपण. या गोष्टी हळूहळू पण कायम तुमच्या शरीराला नुकसान पोहोचवत असतात. पण आज तुमच्याकडे या चुका थांबवण्याचे उपाय आहेत. हे बदल करणं म्हणजे केवळ आयुष्यात वर्ष वाढवणं नाही, तर वर्षामध्ये आयुष्य घालणं आहे. आज एक सवय सुरू करा, उद्या दुसरी, आणि फक्त एका महिन्यातच तुमचं आरोग्य किती सुधारेल ते सुद्धा बा अनुभवा. आकडेवारीचा भाग बनवू नका. तुम्ही पंच्याऐंशीच्या पुढे दीर्घ, निरोगी आणि आनंदी आयुष्य जगायला पात्र आहात. जर ही माहिती तुमच्या डोळ्यांमध्ये अंजन घालणारी वाटली असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मायबोली मराठी News या चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ लगेच बघू शकता. धन्यवाद.